तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो महावितरणच्या माध्यमातून तुम्हाला दोन लाख सौर कृषी पंप बसवण्यात मंजुरी मिळालेली आहे. तर ती मंजुरी तुम्हाला कुठल्या शेतकऱ्यांसाठी पात्र आहे आणि महाऊर्जामध्ये तुम्ही अर्ज केला असेल तर त्या शेतकऱ्यांचं काय होणार ते पुढे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पूर्ण सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुसुम घटक क आणि kusum solar pump या योजनेतून असा solar प्लांट तुम्हाला मिळणार आहे. आणि याची या प्राईस किती, तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, त्याची किंमत किती, याचाही व्हिडिओ मी या आधी तुम्हाला पोहोचवलेला आहे. आणि कुसुम घटक क या योजनेअंतर्गत तुम्हाला महावितरणमार्फत तुम्हाला एक रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याचा मी व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, ते तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा. आणि त्यापुढे तुम्हाला ही योजना कुठल्या या योजनेसाठी कुठले शेतकरी पात्र आहे, ही योजना कशी राबवली जाईल आणि कुसुम घटक क या योजनेअंतर्गत तुम्हाला दोन लाख सौर कृषी पंप केंद्र शासनाने एक, तर मित्रांनो महावितरणला केंद्र शासनाने नोडल एजन्सी अशी मान्यता दिलेली आहे. कुसुम घटक क या योजनेअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या सर्व योजना म्हणजे solar चा महावितरणकडे ट्रान्सफर केलेला आहे, तर महावितरण तुम्हाला हे बसवून देणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला दोन लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत रजिस्ट्रेशन जर केलं नसेल तर तात्काळ रजिस्ट्रेशन करा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.